महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वतीने ठाणे पूर्व येथील अष्टविनायक चौकामध्ये संगीतमय दिवाळी पूर्वसंध्या आयोजित करण्यात आली होती दिग्गज गायक कलाकारांच्या उपस्थितीमध्ये ही मैफिल रंगतदार झाल्याची माहिती खासदार नरेश मस्के यांनी दिली दीपावली सण दिव्यांचा मांगल्याचा स्नेहाचा आणि नव्या उमेदीने उभे राहण्याचा आहे वर्षभर प्रत्येक जण आपापल्या दिनचर्यामध्ये व्यस्त असतो सरांच्या माध्यमातून एकत्र येण्याची आनंदाची देवाणघेवाण करण्याची यामुळे संधी मिळते दीपावलीचा आनंद एकत्र येऊन द्विगुणित करण्यासाठी स्वरदिपावली या संगीत मैफिलीचं आयोजन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं होतं अभिनेत्री सोनाली कुलकर्णी प्रसिद्ध गायिका बेला शिंदे चंदन कांबळे कविता राम विश्वजित बोरवणकर रवींद्र खोमणे या कलाकारांच्या उपस्थितीमध्ये ही स्वर मैफिल रंगतदार झाली ठाणेकर संगीत रसिकांसाठी दीपावलीनिमित्त ही सुरेल पर्वणी असून लाईव्ह परफॉर्मन्स बघण्यासाठी रसिकांची उपस्थिती येथे पाहायला मिळाली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सौभाग्यवती लता शिंदे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक खासदार नरेश मुस्के शिवसेना सचिव राम रेपाळे माजी महिला आघाडीच्या जिल्हा संघटक मीनाक्षी शिंदे कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांचं अनेक मान्यवर येथे मोठ्या संख्येने उपस्थित होते आ,

जे, गोर गोर जे सावत्र भाऊ चांगला म्हणून आपल्याला खूप खूप देतोय काही लोक इकडे येऊन जातात छोटे मोठे लागल्या फटाक्या फोडतात पण आपला एकदा एकच मोठा आटंबा असतो आपला एक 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 एकीच आटम

सगळीकडे काम करतो याचा आनंद आहे मी नेहमी एवढंच सांगतो की जी जबाबदारी मिळेल त्याचं त्या जबाबदारीच सोन करा त्या यापेक्षा मी जनतेला काय दिलं हे महत्वाचं आहे आणि मी किती कमवलं संपत्ती ऐश्वर यापेक्षा मी माणसं किती कमवली आणि माणसाचं प्रेम किती कमवलं हे माझ्यासाठी महत्वाचं आहे आणि म्हणून तुमचं एक प्रेम जे आहे ते अनेक वर्ष मला आहे आणि म्हणून त्यामुळे मला ऊर्जा प्रेरणा मिळते आहे सगळ्याच लोकांची लहान चोर ज्येष्ठ सगळे सगळे लोक दिव्यांगांपासून सगळे सगळे लोक सोडत आहेत आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे या राज्याला आपल्याला पुढे न्यायचं आहे या राज्याची प्रगती करायची आहे सर्व सामान्य माणसाच्या आयुष्यात चांगले दिवस आणायचे आहे